नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बघू शकता हा पुतळा आहे आणि हा पुतळा जाळताना जाळताना आता अ, जाळला जात आहे इथे. अ, हा बघू शकता आपण, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अ, अजित दादा आणि उपमुख्यमंत्री अजित दादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक हा पुतळा जाळताना इथे दिसत आहे. आपण बघू शकता इथे हा प्रतिकात्मक पुतळा जाळताना युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहे. अ, एकूणच शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे त्या विरोधामध्ये युवक काँग्रेसने इथे प-, अ, नारे निदर्शने केलेले आहेत. कॅम्पस इथे नारे निदर्शने केलेले आहेत. आपण बघू शकता हा पुतळा जाळण्यात आलेला आहे. आणि
आहे. या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं निषेध करण्यात आलेला आहे. जे घटना जे घडलेली आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची, आपण बघू शकता पाऊस असून सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे युवक काँग्रेसच्या वतीनं. आपल्या सोबत युवक काँग्रेसचे नेते अश्विन बैस आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. या थोडं पावसातच आहे. हा, या एक नक्कीच आपण बघू शकता हे जे आंदोलन करण्यात आलेलं आहे ते त्यांच्या नेतृत्वात झालं, ते अश्विन होते त्यांच्यासोबत. काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे?
हे आंदोलन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तर्फे इथं करण्यात आलेलं आहे. आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा राजकोट मालवण इथे पडलं, त्या विरोधात हे प्र-, हे जे सरकार आहे हे पन्नास पर्सेंट कमिशनवाली सरकार आहे, म्हणून या सरकारच्या निषेधार्थ, महायुती सरकारच्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्या इथं पुतळा फुकलेला आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि तानाशाही चालणार नाही आणि हे कमिशन सरकारला आम्ही पाडून ठेवणारच म्हणजे ठेवणार.
काय पुतळ्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला असं म्हणायचं तुम्हाला?
पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेलाच आहे, कारण की जे त्यांची म्हणजे हे होतं मेन त्याच्यात कागदचे आणि ते सर्व भरून ते मूर्ती तयार केलेली आहे आणि तुम्ही पाहिलं असणार त्या मूर्तीवर निशाण आहे इथं. त्या मूर्तीवर निशाण कसं आलं? पूर्ण देशात आज मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, पण कोणत्या मूर्तीवर निशाण होतं का? म्हणजे या सरकारची काय विचार होती हे आपल्याला समजू येते इथे.
नक्कीच भर पावसात जे आहे ते युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. अश्विन बच्चा नेतृत्वात हे आंदोलन झालेलं आहे आणि जे मालवणमध्ये जे शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडण्यात आलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला गेला आहे गेलेला आहे, त्यांच्या निषेधार्थ आज नागपूरमध्ये कॅम्पस या परिसरात आंदोलन करण्यात आलं आहे. बघत राहा W S news I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.